सर्वांना प्रभू येशू ख्रिस्तामध्ये सलाम. देवाचं वचन या भक्तीमध्ये मी तुम्हा सर्वांचं प्रभू येशू ख्रिस्ताच्या नावामध्ये स्वागत करत आहे. आजच्या मननासाठी इफिसकरांस पत्र चौथा अध्याय आणि 32वं वचन या ठिकाणी आपण वाचूया. तुम्ही एकमेकाबरोबर उपकारिक व कनवाळू व्हा, जशी देवाने ख्रिस्तामध्ये तुम्हाला क्षमा केली आहे तशी तुम्हीही एकमेकाला क्षमा करा. देवाचं वचन या ठिकाणी आपल्याला सांगत आहे की आम्ही एकमेकावरती उपकार केले पाहिजे, एकमेकाबद्दल आपल्याला कनवाळूपणा आला पाहिजे आणि जशी येशू ख्रिस्ताने देवाने तुम्हाला क्षमा केलेली आहे तशीच तुम्ही देखील एकमेकाला क्षमा केली पाहिजे. कारण प्रभू येशू ख्रिस्तानं जी प्रार्थना आपल्या शिष्यांना शिकवली त्या प्रार्थनेमध्ये देवाचं वचन सांगत आहे की तुम्ही देखील एकमेकाला क्षमा करा. जर तुम्ही क्षमा केली तर तुम्हाला क्षमा होईल, जर तुम्ही क्षमा करणार नाही तर तुम्हाला क्षमा होणार नाही. आणि म्हणून लक्षात घ्या की तुम्हाला आणि मला क्षमेची गरज आहे आणि प्रभू येशू ख्रिस्त हाच तुमच्या आणि माझ्या अपराधांची व पापांची आम्हाला क्षमा करू शकतो. आणि म्हणून त्या जिवंत देवावर आपण विश्वास ठेवूया, एकमेकावर उपकार करूया, एकमेकाबद्दल आपल्याला कनवाळूपणा येऊ द्या आणि तुम्ही एकमेकाला क्षमा करा, कारण स्वर्गातील पिता तुमच्या अपराधांची पापांची तुम्हाला क्षमा करेल आणि स्वर्गाच्या राज्यामध्ये जाण्यासाठी तुमचा मार्ग मोकळा होईल. वाचलेलं वचन आशीर्वादित करू. आपण प्रार्थना करूया. पवित्र देवा, आजचं वचन ज्याने ऐकलं पाहिलं त्यांच्यावरती प्रभू तुझा आशीर्वाद पाठव. सर्वांना चांगलं आरोग्य दे, सर्वांचं काम आशीर्वादित कर, सर्वांचं येणं जाणं आशीर्वादित कर, सर्वांची प्रगती उन्नती कर, सर्वांचं कल्याण कर. आणि परमेश्वरा, तू किती चांगला देव आहेस याचा प्रत्येकाला अनुभव दे. प्रत्येकाच्या जीवनामध्ये साक्ष घडव प्रभू, आणि त्याद्वारे तू तुझ्या नावाला धन्यवाद करून घे. आजच्या वचनाप्रमाणे चालण्यासाठी तू आम्हा प्रत्येकाला सहाय्य आणि मदत कर आणि तुझ्या स्वर्गीय भांडारातून तू आम्हाला आशीर्वाद दे व आमच्या पापांची तू आम्हाला क्षमा कर. येशूच्याच नावामध्ये मागतो म्हणून तो बाप्पा एक, आमेन.
माझ्या चॅनलला तुम्ही लाईक करा, शेअर करा. कमेंट बॉक्समध्ये तुमच्या प्रार्थना विनंत्या लिहून तुम्ही मला पाठवा. मी नक्कीच तुमच्यासाठी प्रार्थना विनंती देवाला करेन आणि माझा स्वर्गीय पिता स्वर्गातून तुमची प्रार्थना ऐकून तुम्हाला उत्तर देईल. माझ्या चॅनलचं तुम्ही सदस्य व्हा, म्हणजे रोज तुम्हाला देवाचं वचन ऐकायला मिळेल, पाहायला मिळेल आणि ऐकण्याच्याद्वारे, पाहण्याच्याद्वारे तुम्ही रोज आणि रोज आशीर्वादित व्हाल. आमेन.